नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सन्माननीय बच्चूभाऊ कडू असं म्हटले होते की दोन तीन दिवसानंतर आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पंढरपूरच्या दर्शनासाठी किंवा महापूजेसाठी पंढरपूरला जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर कदाचित ते शेतकरी कर्जमाफीची घोषणा करतील किंवा ते निदान विठुरायाला तरी सांगतील की शेतकरी कर्जमाफी नक्की आम्ही केव्हा करणार आहोत. आणि त्यानुसारच पत्रकार बांधवांनी आज पंढरपूरला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे महापूजेसाठी गेलेले असताना पत्रकार बंधूंनी देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही आज कर्जमाफीची घोषणा तुम्ही आज करणार आहात का? तर त्यावरती देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय उत्तर दिलेलं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकरी कर्जमाफीची घोषणा आज पंढरपूरला महापूजेसाठी गेल्यानंतर केलेली आहे का, विठुरायाच्या चरणी पण शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केली का, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता महापूजा झाल्यानंतर आज होती आषाढी एकादशी आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आषाढी एकादशीच्या सर्व शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज आषाढी एकादशी निमित्त आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पंढरपूरला महापूजेसाठी गेले होते. महापूजा झाल्यानंतर भरपूर मोठं असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषण केलं. त्यामध्ये सर्व पदाधिकारी त्यांचे जे काही असतील सर्वांची नावं घेण्यात आली, सर्वांसाठी संबोधण्यात आलं, बऱ्याच काही ठीक त्या ठिकाणी घोषणाही करण्यात आल्या आणि संवादही मांडण्यात आले. परंतु ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाषण संपत्या वेळेस थोडंसं म्हणजे शेवटी शेवटी देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं म्हटलं की म्हणजे मोठं भाषण केलं आणि त्यानंतर शेवटी शेवटी देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकरी बांधवांसाठी बळीराजासाठी थोडंसं वाक्य बोललं. तर ते असं म्हणाले की सगळ्यांना सद्बुद्धी दे, त्यानंतर सर्वांना सन्मार्गाला लाव आणि विशेषतः इथल्या बळीराजाला ताकद दे. त्यांनी विशेषतः शब्द वापरलेला आहे त्या ठिकाणी आणि विशेषतः बळीराजाला ताकद दे, शक्ती दे, त्यांचं कल्याण करण्याची सद्बुद्धी मला दे, असं वाक्य त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये शेवटी शेवटी बोललेलं आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टींमध्ये शेतकऱ्यांचं हित आहे त्या त्या गोष्टी करण्याची ताकद, त्या त्या गोष्टी करण्याची बुद्धी, सद्बुद्धी मला दे, असं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब विठुरायाच्या चरणी म्हणालेले आहेत. परंतु मित्रांनो, यांचं संपूर्ण एवढं मोठं भाषण झालेलं आहे, परंतु त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती एकही भाष्य त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणजेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं नाही. ही सर्वात शेतकरी बांधवांसाठी दुःखाची गोष्ट असेल, कारण शेतकरी बांधवांना आशा होती की देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आषाढी एकादशी निमित्त महापूजेसाठी पंढरपूरला विठुरायाच्या चरणी जाणार आहे त्यावेळेस तरी निदान शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा करतील अशी आशा शेतकरी बांधव धरून बसलेले होते, परंतु ती आशा सुद्धा शेतकरी बांधवांची फेल ठरलेली आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारल्यानंतर तेथे सुद्धा दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजकारण त्या ठिकाणी आणलेलं आहे किंवा राजकारणी स्वरूपामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आणि ते तो विषय संपवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विचार करण्याची गोष्ट ही आहे की एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी बांधव पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफी होईल या आशेतच राहिलेला आहे. आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना आशा लागलेली होती. त्यामध्ये बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा हे वक्तव्य केलं होतं की पंढरपूरला ज्यावेळेस दोन तीन दिवसांनी आपले माननीय मुख्यमंत्री साहेब जाणार आहेत त्यावेळेस तरी निदान कर्जमाफीची घोषणा करतील, परंतु ही सुद्धा आशा फोल ठरलेली आहे. मित्रांनो, आता दुर्दैवाने शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांमधला विठ्ठल, शेतकरी बांधवांमध्येच विठ्ठल आहे. पांडुरंगाच्या चरणी जे जे भाविक त्या ठिकाणी गेलेले आहे त्यामध्ये सर्व भाविक हे शेतकरीच होते. कुणी अनवाणी गेलेला आहे, कुणी पावसामध्ये गेलेला आहे, कुणी कशाचीही चिंता न बाळगता आपापल्या प्रत्येक जण आपापलं आपल्या सुखासाठी काहीतरी प्रार्थना करण्यासाठी विठुरायाच्या चरणी अर्पण झाले किंवा चरणी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि ही हे जे काही भाविक भक्त होते या भाविक भक्तांमध्ये शेतकरी बांधवांमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना विठुराया दिसलेच नाही, हे एक दुर्दैव आहे. कारण विठुराया हा शेतकरी बांध विठुराया हा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या शेतीमध्येच दडलेला आहे. शेतकऱ्यांच्या भावना जर पूर्ण केल्या तर विठुराया सुद्धा आपल्याला पावणार आहे. ही आशा जी होती, ही हे जे काही शेतकरी बांधवांना आशा होती की आपली आशा कुठेतरी देवेंद्र फडणवीस साहेब आज एका आषाढी एकादशी निमित्त पूर्ण करतील, ही आशा पुन्हा एकदा फेल ठरताना आपल्याला पाहायला भेटते. परंतु मला पांडुरंगाच्या चरणी काही साकडं घालायचं आहे आज एकादशी निमित्त की नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचा घास रे, नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचा घास रे, फक्त भिजव पांडुरंगा माझं तहानलेलं रान रे. कंबरेवरचा हात काढून त्या आभाळाला लाव तू, कमरेवरचा हात काढून त्या आभाळाला लाव तू, या ढगाला थोडं हलवून भिजव माझं गाव तू. या मोह नको अहंकार नको, नको कपडे छान, फक्त भरभरून पिकू दे माझ्या शेतकऱ्याचं रान. एवढंच पांडुरंगाच्या चरणी आपण साकडं घालूयात आणि आपले जे काही भावी जे काही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे तर यांना इथून पुढील काळात तरी पांडुरंगाने सद्बुद्धी द्यावी, एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याची सद्बुद्धी त्या ठिकाणी द्यावी. आणि जो काही विठुराया आहे हा शेतकऱ्यांमध्येच दडलेला आहे, ही सुद्धा सद्बुद्धी मुख्यमंत्री साहेबांना कळू देत अशी अपेक्षा करूया. आणि येणाऱ्या काळामध्ये तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शेतकरी बांधवांचा विचार करतील, शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार करतील. आणि सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे तर या निदान या पावसाळी अधिवेशनामध्ये तरी शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांवरचा जो काही डोंगर शेतकऱ्यांवरती कोसळलेला आहे त्याला आवर घालण्याचं काम मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील अशी आशा आपण ठेवूयात. कारण शेतकरी बांधवांचा मेन मुद्दा हा आहे की शेतकरी बांधवांनी कर्जमाफी ही सरकारकडे मागितलीच नव्हती. तर ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः शेतकऱ्यांना वचन दिलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर म्हणजे निर्णय झालेला आहे, फक्त आम्हाला सत्ता द्या आणि अंमलबजावणी करू, असा शब्द त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी वापरलेला आहे. आणि मग आता आपल्या संपूर्ण जनतेने, शेतकरी बांधव असतील किंवा संपूर्ण जनता असेल, यांनी भूतना भविष्य महायुती सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांना निवडून दिलं. आणि मग आता ज्यावेळेस शेतकरी बांधवांना दिलेला शब्द पूर्ण करण्याची वेळ ही देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आलेली आहे, त्यावेळेस मात्र कुठल्याही रीतीने कुठल्याही साईडने देवेंद्र फडणवीस साहेबांना शेतकऱ्यांची चिंता, शेतकरी बांधवांची काळजी, शेतकरी बांधवांवरती जो काही आभाळ कोसळलेला आहे ते दिसत नाहीये आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याची सद्बुद्धी देत ना येत नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आज एक आषाढी एकादशी होती, सर्वांनाच आशा होती देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करतील, परंतु तसं काहीही घडलेलं नाहीये. पावसाळी अधिवेशन चालू आहे. जर देवेंद्र फडणवीस साहेबांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर या पावसाळी अधिवेशनामध्ये ते नक्कीच या बाबतीत घोषणा करू शकतात आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं जे काही त्यांनी शेतकऱ्यांना दिलेलं वचन आहे की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू, तर हे जे काही वचन पूर्ण करण्याची वेळ आता देवेंद्र फडणवीस साहेब असतील म्हणजेच मुख्यमंत्र्यांवरती आलेली आहे आणि त्यांना जर ती करावयाची असेल तर या येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये ते नक्कीच करतील अशी सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा आहेत. आणि मुख्यमंत्री साहेब निदान काहीही असू द्या, परंतु शेतकरी बांधव हा एका दाण्याचे हजार दाणे करून संपूर्ण महाराष्ट्र राज्य त्याच्यावरती चालले, संपूर्ण भारत देश हा शेतकरी बांधवांच्या जीवावरती जगतोय आणि या शेतकऱ्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये परिस्थिती जी आहे ती फार चिंतापूर्वक होऊ शकते. परंतु हा सर्वस्वी निर्णय हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब असतील किंवा हे सरकार असेल यांचं असेल की नक्की शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करायची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील का? तुमचं मत कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.